वर्षातील पहिलं सूर्यग्रहण कोणत्या पाच राशींसाठी सर्वात जास्त घातक ठरणार आहे वर्षातील पहिलं सूर्यग्रहण नवरात्र सुरू होण्याच्या ठीक एक दिवस आधी म्हणजेच आठ एप्रिलला सुरू होत आहे हे ग्रहण भारतातून दिसणार नाही त्यामुळे सूतक काळ नसेल परंतु गरोदर स्त्रियांनी नियम पाळायला हवेत ज्योतिषांच्या मतानुसार पाच राशींना या ग्रहणामुळे अशुभ प्रभावांचा सामना करावा लागणार आहे ग्रहणाच्या एक दिवसानंतर नऊ एप्रिलला चैत्र नवरात्रीला प्रारंभ होत आहे मेष आणि सह पाच राशींना ग्रहणाच्या अशुभ प्रभावामुळे करिअरमध्ये मोठ्या समस्यांचा सामना करावा लागेल व्यापारात काही कारणांमुळे मोठे नुकसान होऊ शकते तुम्हाला काही गंभीर आजारही होऊ शकतात पाहू या पाच राशी कोणत्या आहेत पण त्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका सर्वात पहिली मेष राशीवर सूर्यग्रहणाचा प्रभाव काय होणार मेष राशीच्या लोकांच्या जीवनात वर्षातील पहिलं सूर्यग्रहण फार मोठे चढउतार घेऊन येईल असे मानले जाते तुम्हाला करिअर संबंधित मोठ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो तुम्ही नुकतेच घेतलेले काही निर्णय चुकीचे सिद्ध होतील या काळात तुम्ही पैसे गुंतवण्याच्या दृष्टीने कोणताच निर्णय घेऊ नका व्यापारातही कोणता व्यवहार करू नका जसे सुरू आहे ती स्थिती कायम ठेवा उपाय म्हणून दररोज सूर्याला अर्धे द्या आणि कमीत कमी तीन वेळा तुमच्या स्थानी उभे राहून परिक्रमा करा कन्या राशीवर सूर्यग्रहणाचा काय प्रभाव होणार सूर्यग्रहणाच्या अशुभ प्रभावामुळे कन्या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती बिघडू शकते तुम्हाला व्यापारात मोठ्या नुकसानीला तोंड द्यावे लागू शकते तुमच्या घरी एखाद्या गोष्टीवरून मोठा वाद होऊ शकतो कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या प्रकृतीमुळे तुम्हाला फार धावपळ करावी लागू शकते कन्या राशीच्या लोकांनी ह्या काळात कोणतीही नवीन वस्तू खरेदी करू नये घर किंवा घराचा एखादा व्यवहार करणार असाल तर करू नका या काळात करिअर संदर्भात कोणत्याही निर्णय घेऊ नका उपाय म्हणून सूर्याला दररोज पाणी अर्पण करावे वृश्चिक राशीवर सूर्यग्रहणाचा काय प्रभाव होणार वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सूर्यग्रहणामुळे प्रेमसंबंध आणि कौटुंबिक जीवनात फार मोठे बदल होऊ शकतात तुमचा पार्टनर किंवा कुटुंबातील लोक तुमच्याबद्दल नाराज होऊ शकतात आणि त्यामुळे घरी तणावाची स्थिती असेल कार्यालयात वरिष्ठांसोबतच्या संबंधात तक्रारी वाढतील आपापसातील आप ताळमेळ कमी राहिल्याने तुमच्या कामावर त्याचा प्रभाव पडेल या काळात नोकरीशी संबंधित कोणताही निर्णय घेताना फार विचारपूर्वक घ्यावा धनुराशीवर सूर्यग्रहणाचा काय प्रभाव होणार धनुराशीच्या लोकांच्या जीवनात सूर्यग्रहण बऱ्याच उलथापालथी घडू शकतो एकीकडून गुंतवलेले पैसे बुडण्याची वाईट बातमी येईल तर दुसरीकडे उधार दिलेले पैसे बुडू शकतात व्यापारात या काळात पैसे गुंतू नका नुकसान होण्याची फार मोठी शक्यता आहे तुमच्या घरी किंवा नातेवाईकांसोबत वाद होऊ शकतात कोणाशीही पैशाची देवाणघेवाण करू नका अविचाराने कोणताही निर्णय घेऊ नका सर्वात शेवट म्हणजे कुंभ राशीवर सूर्यग्रहणाचा काय प्रभाव होणार कुंभ राशीच्या लोकांना सूर्यग्रहणाच्या अशुभ प्रभावामुळे करिअरमध्ये बऱ्याच समस्यांना तोंड द्यावे लागू शकते तुमच्यावर फार मोठा दबाव असेल आणि तुम्हाला फार धावपळ करावी लागेल कार्यालयात सहकाऱ्यांसोबत भांडण होईल कुटुंबातील काही सदस्यांसोबत तुमचे विचार जुळणार नाही ना त्यामुळे मतभेद होतील मित्र तुम्हाला धोका देतील सावध राहा आणि कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा रामकृष्ण हरी